आजचा जो कार्यक्रम आहे पी एम श्री राजर्षी शाहू महाराज विद्यालय आणि काशीरामजी हिंदी विद्यालय दोन्ही आपले महानगरपालिकेच्या शाळा आहेत आणि ह्या शाळेमधून आपण खूप चांगले स्तुत्य उपक्रम इथे राबवतात. त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो. आजही जे आपले कार्यक्रम आपल्यासमोर सादर केले, तिन्ही कार्यक्रम अत्यंत संवेदनशील आणि एक संदेश देणारी सगळी कार्यक्रम आपण केले. याच याने मी आपल्यासमोर दोन तीन गोष्टी ठेवणार आहे. आपण ज्यावेळेस विकसित भारत आणि एक शंभर वर्षानंतर भारत कसं असेल स्वातंत्र्यानंतर याचे जे स्वप्न आपण पाहतोय आणि जे चित्र रेखाटतोय, त्या चित्र रेखाटत असताना या वर्षाचं जे केंद्रीय अर्थसंकल्प आहे त्याच्यामध्ये सुद्धा ह्याच बाबीचा उल्लेख करून चार क्षेत्र विशेषतः निवडली आणि त्याच्यामध्ये पहिलं क्षेत्र जे आहे ते आपलं कृषी आहे. आपण शंभर वर्षानंतर सुद्धा पन्नास टक्के आपली लोकसंख्या ही कृषीवर अवलंबून राहणार आहे आणि त्यामुळे कृषी क्षेत्रामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात गुंतवणूक झाली पाहिजे. जे आपण शेवटचं एक आपल्या सादरीकरण आपल्या समोर झालं आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर काय आपण केलं पाहिजे. आपण भविष्याचे आज याचे नागरिक राहणार आहात, तुमच्यासमोर ती जबाबदारी असणार आहे, तर आपण सगळ्यांनी एकत्र बसून त्याचंही काम करणार आहोत. दुसरं जे क्षेत्र आहे ते रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी एम एस एम ई जे लघु आणि मध्यम उद्योगांची खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली पाहिजे, तिथे रोजगाराच्या संधी मिळतील आणि आपण जे शिक्षण घेतल्यानंतर तिथे एक चांगलं औद्योगिकरणामुळे आपल्याला तिथे व्यवसाय आणि उद्योगधंदे मिळणार, नोकऱ्या मिळणार आहेत. तिसरं क्षेत्र जे आहे सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते शिक्षण आणि आरोग्य आहे सर. कारण आपल्याला शिक्षण आणि आरोग्यामध्ये जोपर्यंत गुंतवणूक करणार नाही तोपर्यंत आपण विकसित भारताचं जे आपण स्वप्न आहे तो आपण पूर्ण करण्याकडे आपल्याला कुठेतरी कमी पडू शकतो का? आणि ह्याच अपेक्षेने ज्यावेळेस आपण शाळा आणि महाविद्यालय यांचा विचार करतो, आरोग्याचा विचार करतो, तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेच्या बाबत जर मी बोलेन, जवळजवळ आपल्या अठ्याहत्तर शाळा आहेत आणि पन्नास हजारच्या वर विद्यार्थी आपल्याला शिक्षण देतात. परंतु याच्यामधली शैक्षणिक गुणवत्ता, कारण आपण शिक्षण घेत असताना शैक्षणिक गुणवत्ता राहणे ही सगळ्यात महत्त्वाची भाग आहे. आणि जे आपल्याकडे फाउंडेशनल लर्निंगचं आणि लिटरसीचं आणि एक आपल्याला न्यूमरसीचं एक प्रथम ही ऑर्गनायझेशन नावाच्या संस्थेमार्फत आपण नुकताच सर्वे करून घेतला आणि ह्या सर्वेच्या मी गोष्टी आपल्या समोर ठेवणार आहे, कारण ह्या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला सगळ्यांना त्याच्यावर काम करायचं आहे. आपण ज्यावेळेस शैक्षणिक गुणवत्ता म्हणतो ती शैक्षणिक गुणवत्तेमध्ये आपल्याला काय साध्य करायचं आहे याच्यावर आपण सगळ्यांनी काम करावं अशी मी अपेक्षा करतो. इथल्या शिक्षकांसाठी माझं आणि केंद्र प्रमुख आणि मॅनेजमेंटची जी आम्ही सगळे आहोत आपल्याला सगळ्यांना एकत्र बसून हे प्रश्न सोडवायचे. तर आपल्याकडे जे विद्यार्थी आहेत, आपण वाचन प्रक्रियेचं ज्यावेळेस आपण विश्लेषण केलं, वीस हजार एकवीस हजार विद्यार्थ्यांचं सर आपण प्रथम संस्थेमार्फत त्याचं पूर्ण इव्हॅल्युएशन करून घेतलं आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं सर की वीस हजार पैकी जवळजवळ तिसरी ते आठवीचे विद्यार्थी आहेत फक्त हे, आणि याच्यामध्ये अक्षर न ओळखणारी मुलं ही जवळजवळ चारशे पन्नास विद्यार्थी आहे की त्याला एकही शब्द ओळखा येत नाही, अंक ओळखता येत नाही. आणि ही आपल्यासाठी एक चिंतेची बाब आहे आणि हे आपल्यावर ह्याच्यावर आपल्याला काम केलं पाहिजे. दुसरं जे आहे की एक शब्द आहे, अक्षर म्हणजे क ख ग, बरोबर आहे, आणि पुढे एक शब्द आहे, ते वाक ज्यावेळेस वाक्य आपण ज्यावेळेस वाक्य म्हणतो तर हे वाक्य न ओळखणारी जर विद्यार्थ्यांची संख्या बघितली सर, जवळजवळ या तेरा टक्के म्हणजे याच्यामध्ये अडीच तीन हजार विद्यार्थी असे आहेत की आपल्याला वाक्य ओळखू शकत नाही. पुढे जाऊन ही मुलं एक परिच्छेद वाचू शकतात का? कारण तिसरी ते आठवीचा म्हणजे त्याला वाचन प्रक्रिया आलेली आहे, त्यावेळेस तो एखादा परिच्छेद एक दोन लाईन एक दोन ओळी स्वच्छ सरळ वाचू शकतो का? याच्यामध्ये सुद्धा सर चार हजार एकशे पंचवीस विद्यार्थी वीस एकवीस हजार पैकी हा परिच्छेद वाचू शकत नाही. पुढे जाऊन जर आपण गोष्ट कोण सांगू शकतो आणि हा गोष्ट कोण सांगू शकतो याच्यामध्ये जवळजवळ सर आपण तीन हजार दोनशे सत्त्याण्णव विद्यार्थी हे आपल्याला कुठलीही गोष्ट सांगू शकत नाही. म्हणजे जे ऐकलेली एक चार वाक्य की एखाद्या प्रसंगावर गोष्ट सांग, याच्यानंतर ती करू शकत नाहीत. पुढे जाऊन सर याच्यावर ह्या गोष्ट वाचून त्याच्यावर जे काही प्रश्न असतात आपल्याला कॉम्प्रिहेंडिंग आपण कॉम्प्रिहेन्शन म्हणतो त्याला, आणि त्या परिच्छेद वाचून उत्तरं द्यावे असे ज्यावेळेस बघतो तर किती मुलं हे करू शकतात, तर ही मुलं मुलं करू शकतात फक्त आठ हजार पाचशे नव्वद विद्यार्थी करू शकतात. वीस हजार पैकी पूर्वी पूर्वीची राहिलेली जवळजवळ एक बारा हजार विद्यार्थी हे करू शकत नाही. हे आपलं सत्य आहे. आणि ही हा जो आपण अहवाल घेतलाय, हे जे विश्लेषण केलं हे दोन महिन्यापूर्वी करून घेतलं, हे काय फार दूरचं नाही. पुढे जाऊन ज्यावेळेस मी संख्याज्ञानाबाबत ज्यावेळेस आपण तपासणी करतो तर संख्याज्ञानाबाबत आपण तिसरी ते आठवीचे विद्यार्थ्यांच्या ज्यावेळेस आपण संख्याज्ञानाबाबत आणि गणिताबाबतचं केलं तर त्याच्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आपल्या समोर दिसते की भागाकार करू किती शकतात मुलं, फक्त शेहेचाळीस टक्के मुलं हे भागाकार करू शकतात, म्हणजे साडेनऊ हजार मुलं हे भागाकार करू शकतात. साडे म्हणजे जे तीन अंकानी तीन अंकाला एका अंकाने भागाकार करणे याची प्रक्रिया. वजाबाकी किती करू शकतात याचा सुद्धा जर प्रकार बघितला सर तर जवळजवळ सात हजार मुलं हे वजाबाकी करू शकत नाही. आणि पुढे जाऊन नंबर ओळखणे म्हणजे एक नव्याण्णव ते नव्याण्णव ते शं एक हजार आणि एक ते नव्याण्णव याची ज्यावेळेस आपण तुलना करतो तर एक ते नऊ एक ते नऊ नंबर न ओळखणारे जवळजवळ साडेसहाशे मुलं आहेत.
म्हणजे एक अंक, दोन अंक, तीन अंक न ओळखणारे. आणि दहा ते नव्याण्णव पर्यंतचे नंबर जर बघितले, जवळजवळ साडेतीन हजार विद्यार्थी, तेहतीसशे एकाहत्तर विद्यार्थी हे नंबर नाही ओळखू शकत. मी आपण मी हे वीस एकवीस हजार विद्यार्थ्यांचं फक्त हे विश्लेषण आता इथे समोर ठेवलं आणि हा सॅम्पल साईज आपल्यासाठी खूप मोठा आहे. मी सर्व शिक्षकांसाठी नम्र विनंती करतो की आपण आपल्या शिक्षकांनी मुलांकडे लक्ष द्यावं. मुलांमध्ये शाळेबरोबर आपल्याला भौतिक विकास, सामाजिक विकास, बौद्धिक विकास याच्याबरोबरच शैक्षणिक गुणवत्ता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. कारण हे जे विद्यार्थी आहे हे देशाचे भविष्यातले नागरिक आहेत. ज्यावेळेस आपण दोन हजार सत्तेचाळीसची ज्यावेळेस गोष्ट करतो, तेवीस वर्षांनी आज जे हे दहा बारा वर्षाची मुलं आहेत हेच देश चालवणार आहेत. आणि हे जर कमकुवत राहिले तर मग आपल्याला कुठे आपण देश राहू राहू शकतो, हे आपल्याला एक सत्य आपल्या समोर आहे. मी एवढंच आपल्या या निमित्ताने सांगणार आहे. याच्यावर आपण विशेष कार्यक्रम घेणार आहोत. या सुट्ट्यांमध्ये तुमच्यासाठी विशेष प्रशिक्षण आपण याच्यामध्ये आयोजित करणार आहोत. आणि याच्यानंतर मात्र दर तीन महिन्याला विद्यार्थ्यांचं आपण मूल्यांकन करणार आहोत, त्याच्याचबरोबर शिक्षकांचं सुद्धा मूल्यांकन इथे करणार आहोत. कारण ह्या शिक्षकांकडे आपल्याकडे म्हण आहे, आडात नाही तर पोरात कुठून येणार. त्यामुळे शिक्षकांना जर आपण क्षमता वृद्धी नाही केली तर हे शिक्षक मुलांना शिकवू शकणार नाहीत. त्यामुळे मी शिक्षकांसाठी आणि सगळे जे पर्यवेक्षक आहेत, माझे प्रशासनातले प्रतिनिधी आहेत, या सर्वांना विनंती करतो की आपण याच्याकडे गांभीर्याने बघा आणि आपल्याला याच्यामध्ये बदल घडवायचे. शिक्षणातून बदल घडवणे हे शक्य आहे आणि हे परिवर्तन आपण करू शकतो, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना सांगतो. आपल्याला पुन्हा या सर्व कार्यक्रमानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. Thank you.